बातमी शिरूरमधून. शिरूरमध्ये शेतामध्ये चोरीची घटना घडलेली आहे. हा संपूर्ण व्हिडिओ समोर आलेला आहे. डाळिंब चोरीची घटना घडली आहे. मोटेवाडीतल्या शेतात डाळिंब चोरीची घटना ही व्हिडिओमध्ये कैद झालेली आहे. त्यानंतर आता पोलीस काय कारवाई करतात याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. मात्र शेतकऱ्यांनी कारवाई करावी पोलिसांनी अशी मागणी केली आहे.
शेतकऱ्यांवरती हा जो मोठ्या प्रकारामध्ये चोऱ्यांचा प्रकार घडतोय, खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतंय. डाळिंबाला बाजारभाव खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणामध्ये आहे, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या केसचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी चोरांचा लवकरात लवकर तपास करावा अशी त्या ठिकाणी माझी कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं पोलीस स्टेशन आणि साहेबांना आहे.
तरी दृश्य आपण पाहतोय डाळिंब चोरीची घटना. मात्र हा डाळिंब चोरीचा प्रयत्न फसलेला आहे. शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसलाय. मात्र डाळिंब गोणीत घेऊन चोरी होत होती, मात्र शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसलाय.